सावंतवाडी तालुक्यातील कलंबिस्त इंग्लिश स्कूल कलंबिस्त या माध्यमिक विद्यालयातील वरिष्ठ श्रेणीतील सहाय्यक शिक्षक संजीव शंकर मोहिते यांना नियमबाह्य अतिरिक्त ठरवून तशी नावे शिक्षण अधिकारी सिंधुदुर्ग यांच्याकडे पाठवण्यात आली. ही बाब स्थानिक ग्रामस्थांना समजताच ग्रामस्थ आक्रमक झाले. गेली अनेक वर्षे विद्यार्थी घडवण्याचे काम करून शाळेचे नावलौकिक वाढवणाऱ्या शिक्षकावर केलेल्या अन्यायाबाबत वाचा फोडण्यासाठी शनिवार दिनांक तेवीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता कलंबिस्त, वेर्ले, सावरवाड, शिरशिंगे या विभागातील आजी माजी विद्यार्थी, पालक, माजी सैनिक, सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन संस्थाचालकांना धारेवर धरत जाब विचारला. अखेर ग्रामस्थांपुढे नमते घेत संस्थाचालक आणि मुख्याध्यापकांनी अतिरिक्त ठरत असलेले शिक्षक संजीव मोहिते यांचे अतिरिक्त समायोजन रद्द करण्यात यावे असे शिक्षण अधिकाऱ्याला लिहिलेले पत्र ग्रामस्थांकडे देण्यात आले. मात्र शिक्षण अधिकाऱ्यांनी संजीव मोहिते सर यांना अतिरिक्त ठरवलेले रद्द न केल्यास ग्रामस्थांनी मुले शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला. यावेळी कलंबिस्त माजी सरपंच कृष्णा सावंत, गजानन पास्ते, आंथोन रॉड्रिक्स, रवींद्र तावडे, सुभाष राऊळ, संदीप राऊळ, समीर मडगावकर, गोसावी पास्ते, नामदेव पास्ते, बिडिये, चंद्रकांत राऊळ तसेच आजी माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही नाही, तो जेवण हस्तक्षेप करू शकना पालक, म्हणजे पालकाचे तुम्ही. कामकाजावर काही आम्ही टपका ठेवत नाही. आम्हाला एकच विषय.
आज इथे अ, सर्व पालक, अ, आजी माजी स- स्वतंत्र सैनिक, आजी माजी विद्यार्थी, विद्यार्थी सेनेचे सर्व घटक, आज आपण इथे मोहिते सर या शाळेचे अ, एक नंबरचे घटक असून प्रवर्गानुसार त्यांची ए वर्गामध्ये श्रेणी होते. असं असून सुद्धा त्यांना नियम बाह्य अ, म- नियम बाह्य त्यांना अ, सर्व्हिसमधून अतिरिक्त ठरवण्यात आलेलं आहे आणि हे कुठेही नियमामध्ये बसत नाही. त्याच्यासाठी आम्ही सर्व दोन दिवस गावात फिरून सर्व पालकांना एकत्र जमा केले आणि आज इथे आपण त्याच्यावर आवाज उठवण्यासाठी मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की अ, शाळेच्या वतीने एक लेटर देण्यात आलं, पत्र देण्यात आलं संस्थेच्या वतीने आणि ते पत्र अ, पत्र घेण्यात आलं. आणि त्या पत्राच्या आधारे आपण अ, म, शाळेचे अध्यक्ष आणि सर्व पालक मिळून उद्या आपण शिक्षणाधिकाऱ्यांना जा विचारला जाणार आहे आणि त्याच्यातनं जर काही निष्पन्न नाही झालं तर भविष्यात आपण कोल्हापूर अ, शिक्षण अधिकारी तिथे जाऊन त्यांच्या विरोधात दावा करून अ, न्यायालयात खटला भरणार आहे आणि जोपर्यंत मोहिते सरांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण लढतच जाणार आहे आणि आपण सर्व त्यांच्या पाठीशी आहे.
एकच मुख्य विषय आहे, दोन दोन एकाच कास्टचे आम्ही आहोत, एक जाधव सर आणि मी. पण माझी सेवा बावीस वर्ष आहे आणि जाधव सरांची अकरा वर्ष आहे. सिनियर माणसाला कुठल्याही प्रकारचं हलवता येत नाही, जी आर आहे, पण ते कसे हलवले ते त्यांना माहिती.
उपसंचालक किंवा संचालक यांच्याकडे गेल्यानंतर स्टे आणला तर संपूर्ण कामकाज बंद पडतं, सर्वांचे पगार अडवले जातात. हे तितकंच खरं आहे. आणि म्हणून मी संस्थेची बदनामी होऊ नये, कुठल्याही प्रकारे संस्थेला त्रास होऊ नये, कारण मला इथं प्रामाणिकपणे काम करायचं आहे, या उद्देशानं मी या ठिकाणी या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कुठल्याही कार्यकर्त्यांच्याकडे गेलो नाही. माझी विद्यार्थी संघटना, आजी माजी सैनिक संघटना, सर्व पालक बंधू आणि भगिनी या विद्यार्थ्यांच्या प्रेमापोटी तुम्ही इथं उपस्थित राहिलेलात आणि मला अतिरिक्त ठरवलं फक्त एनसीसीच्या सदराखाली. एनसीसी हा विषय फक्त दोन आठवड्यातल्या दोन तासिका असतात. हा कार्यानुभव अंतर्गत कार्यानुभव अंतर्गत याच्यामध्ये पाच विषयांचा समावेश होतो. मी छत्तीस तासिका घेणारा शिक्षक आहे. मला कसं डावललं, हा माझ्यावर अन्याय आहे आणि हा अन्याय त्या ठिकाणी मोडीत तुम्ही काढलात, त्याबद्दल मनस्वी तुमचं मी आभार मानतो.